संत विचारमाला. संत विचारमाला यामध्ये आज आपण संत कबीरांचा एक दोहा पाहतोय. दोहा असा आहे: गोरस फिरे गली गली, गोरस म्हणजे दूध, गोरस फिरे गली गली, मदिरा बैठी बिकाय, सती को धोती ना मिले, कसबीन खाशा पहनाय. दूध अमृता समान आहे, पौष्टिक आहे, हितकारक आहे, पण ते घरोघरी जाऊन विकावे लागते. आरोग्याच्या दृष्टीने दूध अनमोल आहे, पण लोकांना त्याचे मोल नाही. याविरुद्ध दारू आरोग्याला घातक, तिला कोणी घरोघरी जाऊन विकत नाही. माणसे तिला दुकानातून विकत आणून पितात, त्यासाठी दूरवर तिला शोधत जातात. म्हणजेच लोकांना दुधापेक्षा दारू प्रिय वाटते. पतिव्रता स्त्री हलाखीत दिवस काढत असते. तिच्या वाट्याला दारिद्र्य येते. तिला नेसण्यासाठी साडी तर नाहीच, धोतर देखील मिळत नाही. या उलट एखादी कलावंतीन वेश्या मात्र रेशीम वस्त्र धारण करीत असते. संत कबीर अनुभवाला जे आले ते भीड न बाळगता आपल्या दोह्यातून जगापुढे मांडतात. गोरस फिरे गली गली, मदिरा बैठी बिकाय, सती को धोती ना मिले, कसबीन खाशा पहनाय. थोडक्यात काय, तर जगाचा न्याय उलटा आहे. हितकर पौष्टिक दुधाला किंमत नाही, दारू मात्र प्रिय आहे. पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा तर वेश्येच्या गळ्यात मणिहार आहे. रामकृष्ण हरी.